नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही अग्निवीर भरती करत आहात किंवा ऑलरेडी तुम्ही अग्निवीरमध्ये भरती झालेले आहात तर मित्रांनो तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. ती म्हणजे काय, तर महाराष्ट्र शासनाचा असा एक जी आर आलेला आहे मित्रांनो की त्या जी आरनुसार मित्रांनो जे विद्यार्थी अग्निवीर भरती झालेले आहेत आणि जे यावर्षी आता रिटायर होणार आहेत, जवळजवळ दोन हजारपेक्षाही जास्त विद्यार्थी आपले सप सप्टेंबर ते ऑक्टोबरच्या दरम्यान पहिली बॅच रिटायर होणार आहे. म्हणजे अग्निवीरनुसार यांनी जेव्हा भरती झाली त्यावेळी काय सांगितलं होतं की पंचवीस टक्के विद्यार्थी आम्ही ठेवून घेऊ आणि राहिलेले पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही रिटायरमेंट देऊ. आता त्यानंतर रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांचा पुढे काय प्लॅन होणार आहे किंवा काय गोष्टी होणार आहेत याबद्दल कोणालाच काही माहीत नव्हतं. बाकीचे काही राज्य आहेत म्हणजे युपी असेल किंवा अदर ज्या काही स्टेट आहेत त्यांनी प्रत्येक प्रत्येकाने आपापल्या राज्यातील विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या घोषणा केल्या होत्या. तसेच मित्रांनो आता महाराष्ट्रातील शासनाने महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी एक नवीन जी आर काढलेला आहे किंवा नवीन घोषणा केलेली आहे असं आपण म्हणता म्हणायला काही हरकत नाहीये. त्यांनी एक समिती नेमायचं ठरवलेलं आहे. त्या समितीनुसार मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातील जे काही विद्यार्थी अग्निवीरमध्ये ऑलरेडी आहेत ते विद्यार्थी अग्निवीरमधून रिटायर झाल्यानंतर आपल्याला शासकीय किंवा निमशासकीय तसेच पोलीस असू द्या, त्याच्यानंतर फायर ब्रिगेड असू द्या किंवा मित्रांनो बाकी वन विभाग वगैरे असू द्या, अशा विभागामध्ये डायरेक्टली त्यांना भरती घेण्यात यावे अशा प्रकारचा एक प्रस्ताव आपल्या महाराष्ट्र शासनाने दिलेला आहे. तर त्यासाठी एक समिती सुद्धा नेमलेली आहे. ती समिती काय आहे, त्याच्यानंतर त्याचा जी आर कसा आहे याबद्दलच हा सविस्तर व्हिडिओ आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, S S C G D अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा इन केस तुम्हाला त्यामध्ये पुढे जाऊन भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. मित्रांनो सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तो Fauji maharashtracha आपला मराठी चॅनल.
अशा प्रकारे मित्रांनो हा जी आर तुम्ही इथे बघू शकता की अग्निवीरांना शासनाच्या विविध विभागाच्या अधीनस्थ शासकीय निमशासकीय कार्यालयांमध्ये समाविष्ट करून घेण्याच्या अनुषंगाने शासन स्तरावर अभ्यास गट गठीत करण्याबाबतचा हा सहा जानेवारी दोन हजार सव्वीसचा हा जी आर आहे. मित्रांनो तुम्ही ते बघू शकता. याच्यामध्ये प्रस्तावना जर पाहिली मित्रांनो तर अग्निवीर योजना म्हणजेच अग्निपथ स्कीम ही भारतीय सशस्त्र दलांमध्ये इंडियन आर्मेड फोर्सेसच्या जवानांच्या भरतीसाठी योजना आहे. या योजनेअंतर्गत तरुण तरुणींना चार वर्षाच्या कालावधीसाठी सशस्त्र दलात सामील होण्याची संधी मिळते. भारतीय सैन्यात अग्निवीर या नाव नवीन भरती योजनेतील दोन हजार आठशे एकोणचाळीस अग्निवीरांच्या पहिल्या तुकडीतील पुढील वर्षी ऑक्टोबर नो नोव्हेंबर दोन हजार सव्वीसमध्ये चार वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानंतर सदर योजनेनुसार अग्निवीरमधील पंचवीस टक्के अग्निवीरांची सेवा पुढे नियमित होईल. मात्र उर्वरित पंच्याहत्तर टक्के अग्निवीरांना पोलीस, वन विभाग, अग्निशामक दल, राज्य राखीव पोलीस दल यांच्यासारख्या शासकीय सेवांमध्ये समावेश करून घेतल्यास त्यांच्या कौशल्य व प्रशिक्षणाचा शासनास उपयोग होऊन उच्च दर्जाचे प्रशिक्षण पूर्ण झालेल्या अधिकारी कर्मचारी शासनास प्राप्त होतील. तसेच अग्निवीर जवानांना स्वयंरोजगाराच्या संधी मिळवून दिल्यास त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होण्यास मदत होईल. या बाबी विचारात घेऊन अग्निवीर जवानांना शासकीय निमशासकीय सेवेमध्ये संधी देणे, खाजगी क्षेत्रातील नोकऱ्यांमध्ये संधी देणे तसेच स्वयंरोजगार संधी उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने तसेच तथा त्यांच्या आर्थिक सक्षमकरिता तथा सहाय्याच्या दृष्टीने विविध उपाययोजना करण्यासंदर्भात अभ्यासगट स्थापन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता मित्रांनो, याच्यावरती शासन निर्णय काय झाला, तर याच्यामध्ये सैन्य दलामधून अग्निवीर म्हणून सेवा समाप्तीनंतर त्यांना रोजगार व स्वयंरोजगार उपलब्ध करण्यासंदर्भात उपाययोजना सुचवण्याकरिता पुढीलप्रमाणे अभ्यासगट स्थापन करण्यात येत आहे. म्हणजे
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा जी आर होता. या जी आरनुसार आपण पाहिलं तर ऑलरेडी एक समिती नेमलेली आहे. त्या समितीचा जो काय निर्णय येईल, निर्णय मित्रांनो पॉझिटिव्हच येणार आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे. तो निर्णय आल्यानंतर जो काही जी आर असेल, म्हणजे त्यामध्ये कोणकोणत्या अटी लागतील किंवा परीक्षा द्यायची की नाही द्यायची, समजा परीक्षा द्यायची असेल तर फिजिकल माफ होईल की नाही, अशा भरपूर साऱ्या अटी असतील. त्या अटी मित्रांनो पाहण्यासाठी तो जी आर जेव्हा नेक्स्ट टाइम येईल तो जी आर आपल्याला पाहावा लागेल. मित्रांनो, त्यासाठी आपला हा चॅनल आत्ताच्या आत्ता तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता, बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वाचे जी आर किंवा नोकरी अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जातील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एखाद्या नोटीससह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.